Palan Poshan Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या खेळांतून मूल आपले नातेवाईक, शेजारी आणि मित्रमैत्रिणींसोबत भावना व्यक्त करायला कसे शिकते हे पाहिले. सोबतच शाळा आणि घरी प्रथमोपचार पेटीत काय आहे याबद्दल माहिती जाणून घेतली. तुम्ही व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल आणि मुलांसोबत दाखवलेले खेळ खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. मातांना समोरासमोर उभे करा. दोन्ही मातांना छोटी पाण्याने भरलेली बाटली द्या आणि त्याला एक रश्शी बांधा. तसेच समान अंतरावर कागदाचे काही ग्लास ठेवा. आता दोन्ही मातांनी बाटलीने ग्लास उचलून एकमेकात जमा करून ठरवलेल्या रेषेपर्यंत पोहोचायचे आहे. जी माता सर्वात आधी रेषा पार करेल ती विजेता असेल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. योग शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. यामुळे शरीर मजबूत होते आणि मानसिक एकाग्रतेतही मदत होते. महिलांना आरोग्याच्या समस्यांपासून मुक्ती मिळवून देण्यासाठी योग खूप महत्त्वाचे आहे. चला जाणून घेऊया कोणत्या योगासनामुळे महिलांना काय फायदे होतात.
या आसनाचे नाव आहे प्राणायाम. हे करण्यासाठी तुम्हाला प्रथम सुखासन किंवा पद्मासनात बसायचे आहे. यानंतर आपले हात गुडघ्यावर सरळ ठेवायचे आहेत. आता तुम्हाला दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि काही वेळ रोखून धरल्यानंतर ओम हा शब्द उच्चारत श्वास सोडायचा आहे. तुम्ही असे 10 ते 15 वेळा करू शकता.
पुढील आसन आहे कपालभाती. कपालभाती केल्याने बरेच फायदे होतात. हे आसन करण्यासाठी तुम्हाला प्राणायामाच्या मुद्रेत बसायचे आहे. त्यानंतर तुम्हाला संथ गतीने श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार ही क्रिया करू शकता. लक्षात ठेवा, श्वास घेण्याचा आणि सोडण्याचा वेग जास्त नसावा. दोन्हीमध्ये संतुलन ठेवा. पुढील आसन आहे उत्तनासन. हे आसन करण्यासाठी सर्वप्रथम सरळ उभे राहा. नंतर श्वास घ्या आणि खाली वाका. आता तुमचे हात तुमच्या नडगीकडे म्हणजेच पायाचा मागचा भाग टाचेच्या 4 इंचवर येथे टेकवा. आता छातीने गुडघ्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करा. काही काळ याच स्थितीत राहा. या दरम्यान तुम्हाला संथ गतीने श्वसन करणे आवश्यक आहे. तुम्ही हे आसन 8 ते 10 वेळा करा.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखविलेले खेळ पहा आणि समजून घ्या. दाखविलेल्या क्रियाकृतींतून मूल आपल्या आजूबाजूच्या गोष्टी व इतर व्यक्ती यांना स्वीकारण्यास शिकते. जसे इतर व्यक्तींसोबत खेळणे, ठराविक व्यक्ती किंवा खेळणे यांच्याबद्दल आवड दाखविणे, मित्र आणि इतर घरातील माणसे यांच्याविषयी प्रेमाची भावना व्यक्त करणे इत्यादी.
या वयात मुलाला इतर व्यक्तींसोबत खेळायला आवडते. या वयात मुलाला एखाद्या विशिष्ट व्यक्ती किंवा खेळण्यांची ओढ लागते. या वयात मूल आपल्या आई-वडिलांवर खूप प्रेम करते. त्यांना सोडून ते जास्त काळ राहू शकत नाही. कुटुंबातील इतर सदस्यांबद्दल आपुलकी दाखवते. या वयात मूल कुटुंबातील इतर सदस्यांबद्दल आपुलकी दाखवते. तसेच आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आपुलकी दाखवते.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.